आहे आणि आपण त्या एका भगवंताचे सर्व सेवक आहोत, तरी सर्वांनी आपण एकतेने बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने आज या ठिकाणी एक सामूहिक जनरल हवन कार्य आणि रॅली आणि एका भगवंताची या ठिकाणी चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम, ज्यांनी आम्हाला सद्बुद्धी दिली, अंधश्रद्धेतून जागवलं असे या मार्गाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. सर्वांची लाडकी आई, ज्यांनी सेवकाला समजूत घातली आणि बाबाला जीवनभर साथ दिलं असे आमची वाराणसी आई, आईला माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माझे मोठे बंधू मार्गदर्शक पराते साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माझे मार्गदर्शक मोठे बंधू लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. प्रत्येकाचे नाव घेतलं तर वेळ बरोबर होईल. या गावी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे दामोदरजी भोंदे साहेब त्यांनाही माझा नमस्कार. मंचकावर असलेले सर्व कार्यकर्ते, मार्गदर्शक, सेवक बांधव, सेवकिनी, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार नमस्कार. आतापर्यंत बरेच मार्गदर्शन झाले आणि वेळ तर खूप झालेली आहे, पावणे चार वाजलेले आहे आणि सांगावं का याबाबत खूप विचार येते, कारण का मार्गदर्शन आटोपून जाते. पण जे आता मतेबाईनं बोललं, खूप सुंदर बोललं, तुमच्याबद्दल खूप मला आनंद वाटलं. कारण या ठिकाणी जी आज संख्या आहे ती आमच्या शेवकीन शेवकिनीची जी आहे, कारण तुम्ही तीन भावाच्या बहिणी आहात. हा का नाही? खरोखर पंधराशे रुपये तुम्हाला महिना भेटून राहिला आणि बसवर जाल तर अर्धी तिकीट, मग आता अधिक कोणाचा आहे?
लाडक्या बहिणी.
आणि मग ते बाई म्हणते मानच नाही द्या म्हणते. खरोखर कुणाला मान आहे? तुम्हालाच मान आहे. आज आज आपला राष्ट्रपती कोण आहे?
द्रौपदी मुर्मू.
आहे ना? मग आता कोणाला मान दिला आहे?
तुम्ही मागा म्हणून म्हणण्यात तात्पर्य का ही एवढी जागा मोकळी आहे आणि सर्वजण मागं मागं बसता. मी बाहेर गेलो तिकडे सांगत लोका शेवकीला समोर येऊन बसा, आपल्याला इथं काहीतरी घेऊन जायचं आहे आणि आपण घेऊन जायसाठी आलेलो आहोत. तरी आपल्याला या ठिकाणी चांगले मार्गदर्शन झाले आणि मी तुम्हाला एकदा ओळख करून दाखवतो. इथून आठ किलोमीटर असलेली एक छोटंसं गाव आहे चिखलाबोडी, तेथील मी मार्गदर्शक आणि माझा सेवक क्रमांक आहे एकोणीसशे एक्केचाळीस, एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे माझे कार्य आहे आणि त्या दिवसपासून मी या परमात्मा एक मार्गाशी जोडलो आहो आणि माझे कार्य आणि माझं जीवन आणि माझा परिवार सुखीमय. आता म्हणा म्हणा हे म्हणायचं आहे की आताच आमच्या भोंदे साहेबांनी सांगितलं का तुम्ही जो लाईव्ह कार्यक्रम बोललो त्यांचा मला अर्थ सांगा. पहिल्यांदा मी तोच सांगून देतो. घाटेबोरीला साहेबाच्या गाडीत मी आणि विलास वंजारी दोघं आम्हाला घेतलं आणि घाटेबोरीला कार्यक्रम झाला. आता साहेबाच्या गाडीत मीच असताना म्हणजे लांजेवार तुम्ही खूप सेवक पुराणे आहात, मला काहीतरी अनुभव सांगा. पहा, मंडळाचा अध्यक्ष मला विचारते का काहीतरी मार्गदर्शन सांगा. साहेब माझे माझे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे कार्य आहेत म्हणला. आज माझ्या विषयी निघाला त्याच्यावर की मी ज्यावेळेस मार्गात आलो त्यावेळेस फक्त मी सात दिवसाचे तीन दिवसाचे साधे कार्य आणि सात दिवसाचे आणि नंतर त्याग घेतला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला मी आपल्या त्यागाचे कार्य घेतले आणि सहा तारखेला सहा जानेवारीला माझी समाप्ती झाली. आम्हाला माहित नाही ते तीच तारीख महान त्यागी बाबा जुमदेवजीची त्यागाची आहे. त्यावेळेस आमच्या मला वाटतं एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला बाबांनी स्थापना केली या मार्गाची आणि एकोणीसशे नव्वद पर्यंत फक्त एकवीसशे क्रमांक होता आणि त्या क्रमांकातला कोणी जरी सेवक या हजर असेल त्या एकवीसशेच्या आतमधला त्यांनी मी बोलतो यांच्यावर टीका करावी. माझ्या आम्ही जेव्हा कार्य केले माझ्याही अगोदर फक्त त्यागाची हवन होत होती, फक्त त्यागाची हवन होत होती. येथे माझे वरिष्ठ बसले असतील, मी काही शहाणा नाही जास्त, पण फक्त त्यागाची. कालांतराने बाबाच्या लक्षात आलं आणि मग आम्हाला आमच्या काळामध्ये पाच हवना होत्या. एकोणीसशे नव्वद पर्यंत एकवीसशे क्रमांक होता कविता मंडळाचा आणि त्यानंतर एकोणीसशे जेव्हा नव्वदच्या काळाला बाबांनी सांगितलं माझे आयुष्य संपले, माझे आयुष्य संपले, आता काय करायचं. म्हणून बाबांनी खूप विचार केला, खूप विचार केला का याच्या पुढे काय होणार, माझे तर आयुष्य संपल्यात. म्हणून बाबांनी एक बैठक घेतली आणि त्या बैठकमध्ये सर्वांना सांगितलं की तुम्ही भगवंताला विनंती करा आणि विनंती करून ती विनंती कशी करायची का बाबासारखा कार्य करणारा सेवक कोणीतरी बाबाच्या काळामध्ये समोर यावा. त्यावेळेस आम्ही काय केलं, आमचे मार्गदर्शक बहुत शायने आहेत. बाबाचा शब्द काय होता, साधे कार्य करा एकवीस दिवसाचे, आणि ते विनंती लिहून दिली की बाबासारखा कार्य करणारा कोणीतरी सेवक बाबाच्या काळामध्ये आणि बाबाच्या समोर यावा आणि त्यांनी कार्य करावं. आम्ही साधे कार्य केले, काही सेवकांनी शानपण दाखवण्यासाठी त्यागाचे कार्य केले आणि बाबाचा शब्द तुटला, नाही भेटला बाबाला त्यावेळेस. त्यावेळेस ग्रामीण संघटना नव्हती, आनंदधाम नव्हता, कोणतेच काही नाही. जे त्या काळातले हे सेवक होत बाबाच्या जवळ बसणारे. त्यावेळेस यांनी बाबांनी ज्यावेळेस विनंती केली का माझ्यासारखा कार्य करणारा सेवक कोणीतरी माझ्या समोर यावा, त्यावेळेस हे कुठं होते, कोण्या वनात गेले होते, कोण्या तपात गेले का बाबा हे कार्य मी सांभाळतो. आणि बाबाजी आपण शब्द तोडलं, बाबाची अवस्था खराब झाली. आज म्हणतात वाणी आहे, मी प्रत्यक्ष सांगू शकत नाही का एकोणीसशे नव्वदला आई गेली आणि सहा वर्षाचे उरलेले औषध बाबाला दिले, ही वाणी आहे. आणि बाबा शहाण्णव मध्ये मग निघून गेले. त्या काळामध्ये आज आमचे बाबा पहा, माझ्या काळातला मी उदाहरण सांगतो, आम्ही आपल्या दुःखासाठी त्याग केला, बरं बाबांनी सेवकासाठी त्याग केलेला. सेवकासाठी आज तो त्याग कसा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला मंडळ आपला भवन नव्हता आणि त्याच वर्षी आपल्याला लीजवर जागा भेटली. लीजवर जागा भेटल्यानंतर फक्त एकोणीसशे, माझा सेवक नंबर चौऱ्याऐंशी आहे, एकोणीसशे आहे, त्यावर त्यावेळेस दोन तीन महिन्यातून एखादी फोटो जायची, एवढी वाढ नव्हती. बाबांनी विचार केला का मोठाले मंदिर आहेत, मोठे मोठे शाहूकाराचे, मोठ्या मोठ्या लोकांचे चांगले चांगले देवालय आहेत, पण माझ्या गरीब सेवकाचा भवन कसा बनेल? बाबाला चिंता वाटली आणि नागपूरला ती जागा फक्त आपल्याला चार रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे मिळाली आणि त्या जागेवर बाबांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला उद्घाटन पैसे कसे करायचे, तर बाबांनी पहा कसं त्याग केला. तर ज्या सेवकाचे बाबांनी दौरे चालू केले, ज्या गावी एक हजार एक रुपये पूर्ण झाले असतील त्याच गावामध्ये बाबा दौरा घेईल.
आता सांगा किती कठीणचा प्रश्न आहे. तर त्यावेळेस आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी ला फक्त तीन सेवक होता, भोसा, हतीडोई, ढोलमारा, ढोलमाऱ्याहून दहेगाव आणि दहेगाववरून चिखलाबोडी. बाबा सायंकाळी आले, आम्ही तिन्ही सेवकांनी निधी पूर्ण केली होती, कारण त्या सेवक तीनच होता. सायंकाळी दौरा झाला, सेवकाचे मार्गदर्शन झाले. त्यावेळेस असा अध्यक्षाला स्टेज मिळत नव्हता. आपल्या यायला मार्गदर्शकाला काही गरज नाही मार्गदर्शकाची. बाबा काय करत, बाई उभी हो, कशा करता मार्गात आलीस? त्या बाईचे प्रॅक्टिकल घ्यायचे. दादा तू कशा करता मार्गात आलास? आणि त्यांच्यावरती घडलेली परिस्थिती होती त्यावेळेस, आणि ती सांगत होते त्यावेळेस आपल्या डोळ्याला पाणी येत होतं, कारण त्यावेळेस वैदाचा जमाना होता. वैदाने आपल्याला हिस हिसकावून टाकलं होतं. आपण तेहतीस कोटी देव पूजत पूजत होतो, पण आपल्याला कुणाची समाधान नव्हती. आणि ते आपण ज्यांच्याकडे जाऊ जाऊ आपली अर्धी जमीन त्यांनी खाऊन टाकली होती. आणि त्यावेळेस त्यांचे ते दुःख ऐकताना डोळ्याला पाणी येत होतं. माझ्या गावाला आले, कार्यक्रम झाला, जेवण झाला, पण अचानक पाऊस आला. आता माझ्या घर काय कौलाचं होतं एक साधारण. मला वाटलं माझ्या काकाची बिल्डिंग आहे बाजूला, काकाच्या घरी बाबाची व्यवस्था करावी. काही नागपूरचे सेवक होते, त्या दोन सेवकाच्या घरी गेलं, आई होती सोबत. म्हणलं काकाच्या घरी व्यवस्था कशी करावी? तिथं बेडगीट टाकलं आणि बाबाला मी गेलो, बाबा विनंती केली, बाबा पाऊस येऊन राहिला, इथं पाणी वरून गळेल, तर आम्ही काकाची ती व्यवस्था केली. म्हणे मार्गात आहे का बाबा? नाही, पण माझे काका होत. काका म्हणे वर्षाचे दिवस किती? पहा बाबांनी मला काय विचारलं, वर्षाचे दिवस किती? तर तीनशे पासष्ट म्हटलं. काहून बाबा? अगा म्हणे तू तीनशे पासष्ट दिवस या घरात राहून राहिलास आणि मला एक दिवस राहायला काय अडचण आहे? त्याचं नाव आहे बाबा, लक्षात ठेवा. तीनशे पासष्ट तू या आपल्या मुलं बाळ घेऊन या घरामध्ये राहून राहिलास, मला एक दिवस राहा. अगं तू यावर पाणी पडेल तर मायावर पाणी पडेल, मी सेवकाच्याच घरी राहीन. साधी गोष्ट पहा, त्यावेळेस बाबा आजच्या यावेळेस बाबा बँड पाहिजे, अमका पाहिजे, बसायला शिशेहा पाहिजे, ते पाहिजे. मला जाऊ द्या, मी कोणाची काही करत नाही म्हणा. पण त्यावेळेस ते बाबा होते. आणि दुसरा दिवस उजाडला आणि उजाडल्यानंतर तीनच सेवक होता. सकाळी नाश्त्याचा कार्यक्रम झाला, दुसऱ्या सेवकाने आग्रह केला, तेही त्याच्या घरी नाश्त्याचा कार्यक्रम झाला. आणि आमच्या भोंदे मार्गदर्शक साहेबाचे मामा आहेत, त्याच्या इच्छुवानी बोट कापले गेला. त्यांनी विनंती केली का बाबा माझ्या घरापर्यंत झाला. म्हणजे काय करशील का? म्हणजे मग आता नाश्ता पुष्कळ झाला, सुपारी घे, सुपारी घेईल तुझ्या घरची. पहा त्याच्या घरापर्यंत गेलो आम्ही, सर्व सेवक होते, आजूबाजूचे सेवक होते. आणि ज्यावेळेस तिथं बसलो तर त्यांनी त्या प्लेटमध्ये तो आलू पोहा आणला. नाही शिकले का म्हणे तुम्ही? बाबाचे शब्द काय होते म्हणे, सुपारी घेई. फक्त बाबांनी सुपारी घेतली, काही मार्गदर्शन केलं नाही. जयघोष घेवा लावलं, खाचर बंड्याची होती, खाचर बंडे करून सन्या आम्ही खातला नेऊन दिलं पांजऱ्या, पांजऱ्याच्या सेवकाची निधी काही पूर्ण झालेली नाही म्हणे. तर तिथं आपल्या अकरावाच हात जोडला, जयघोष घेतला, निघून गेलो. त्यावेळेस जे सायंकाळी जेवण होत होते, बाबाचा त्याग कसा होता, ज्याची एक हजार एक निधी पूर्ण झालेली असेल तोच बाबाच्या पंक्तीला बसेल. सत्य परिस्थिती आहे, आहेत का त्या काळाचे सेवक? ही परिस्थिती होती. बाबाचे शब्द होते का ज्याची एक हजार एक निधी पूर्ण झाले होईल तोच माझ्या पंक्तीला बसत. सर ज्याची निधी झाली नव्हती ते सर्व सेवक उठून जात. बाबाची पंगत आटोपली, बाबाकडे मग जाच्या बाबा आम्ही तुम्हाला विनंती करतो, स्वयंपाक भरपूर बनवला आहे आणि बाहेर आपले सेवक बसलेले आहेत. मी कुठं म्हणतो का म्हणे, पहा बाबा किती दयाळू वाटतं, मी कुठं म्हणतो म्हणे, माझा त्याग आहे म्हणे, माझ्या पंक्तीला बसणार नाही, आता वाढून द्या म्हणे. किती किती प्रश्न आहे. म्हणून जे बाबाने आपल्याला शिकवलं, जागवलं, पण आज उलट्या दिशेने आपण जात आहोत, उलटे उलटे कार्य करत आहोत. मी मार्गदर्शक झालो का मी बाबाच्याही वरच झालो हे आपण मानत आहोत, पण बाबा रे मी आजही नाही शिकलो, मला या कार्यात बेचाळीस वर्ष झाले, आज तुमच्या सहवासात फिरत आहोत. एक मी साधारण होतो का एक दिवस माझ्या इथे अन्न नव्हता, उपाशी झोपलो, दिवस विसरणार नाही. खायला अन्न नव्हता. एकोणीसशे बहात्तर मध्ये दुष्काळ बिडली, आदासे ते निहारवाणीपर्यंत रोडाची माती टाकलं. शाळा सुटली, हाताच्या तर हाताच्या चमडा निघाला, पण धैर्य सोडले नाही. आज तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने चार मुली आहेत, चारही मुली आपल्याला घरी गेल्या, दोन मुलं आहेत, एका मुलाला दोन मुलं आहेत, एका मुलाला मुलगी मुली आहे, पंचवीस पंधरा एकर जागा आहे, दोन ट्रॅक्टर. तुमच्या आशीर्वादाने, हा बाबाचा आशीर्वाद, तुमच्या सेवकाच्या आशीर्वादाने माझा सुखी परिवार आहे. मला वाटत नव्हतं एवढी मला, आणि माझी परीक्षा काय घेऊन राहिला पहा. एक शेवट सांगतो, वेळ बराच झालेला आहे. मी पाच पन्नास गावचा पाच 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 पन्नास कुटुंबातला सेवक आहो, पंचेचाळीस सेवक माझे पूर्ण कंप्लीट झालेले आहेत. पण मला मी काही मागणी न करताना आमचे स्वर्गवासी डिचे साहेब झाले आणि दहेगावला चारशे कुटुंब आहेत, चारशे कुटुंबाचे सेवक आहेत. आणि त्याची मला मंडळाने परवानगी दिली का लांजेवार तुम्ही दहेगाव सांभाळा. त्या दहेगावमध्ये मी कार्यभार हाती गेला आणि एक दिवस मी तिथे मुक्काम केला तर फक्त एकोणीस सेवक होते चर्चा बैठकीला. विषय मांडला का चारशे घरातले कुटुंबाचे सेवक आहेत, त्यांना समजवलं, पहा तुम्ही जर माझ्याकडे अर्ज दिल्या तर तुम्हाला सहा वर्ष नंबर लागणार नाही, बावन्न आठवडे एक वर्ष. एका एकाच्या घरी जर बैठक घेतली, आपण एकही बैठक चुकवली नाही तर फक्त बावन्न सेवकाच्याच घरी व्हाल. तुम्ही चारशे सेवक आहात तर तुम्हाला आठ वर्ष नंबर लागणार नाही. गौराबाई मेहर नावाची उभी झाली, पुढची बैठक म्हणे माझ्या इथे.
त्या मग त्या सेवकाच्या घरीच बैठक होत होती. त्यांनी सांगितलं का साहेब हे मी बैठक सांभाळत नाही, कारण का मी मार्गदर्शक नाही, माझे वडील मार्गदर्शक होते, हे बैठक इथून हटवा. पहा त्या दिवशी गेलो आणि दोन चार बैठका मी तिथे अटेंड केल्या. आजही तुम्ही वाणी सांगत नाही, दहेगावला जाऊन पहा, कमीत कमी चारशे सेवक हजर असतात बैठकीला. कोणी असतील जवळपास पाहून घ्या, चारशे सेवक आज एक मताने आणि त्यांनी आपला भवनाचा कार्यक्रम चालू केलेला आहे, कोणत्याही निधीतून नाही. सात महिने तिथे कारभार केला आणि मग सर्व सेवकाच्या वतीने त्याच्याच मुलाला आम्ही एक मताने एक विचार घेऊन अर्ज टाकला आणि त्याच्या मुलाला कार्यपद दिलं. शेवट झालं, मी म्हणलं आता याच्यातून मोकळा झालो. तर आमचे रामचंद्रजी शेलोकार गेले आणि न्यारवाणीचा कारभार पुन्हा माझ्याकडे आला. न्यारवाडी तशीच परिस्थिती आहे. फक्त मी कुणाकुणाही पैशाचा, कोणत्याही चहा पाण्याचा किंवा मला मार्गदर्शक म्हणून आपल्या घरी बोलवा कधी नाही. रात्री अकरा वाजता होतो न्यारवाणी कार्यक्रम आहे. एक एक फरवरीला भव्य दिव्य कार्यक्रम आहे तिथं न्यारवाणीला. त्यांच्या कार्यक्रमाची तुलना करता प्रत्येक वेळ येतो, दहा अकरा वाजेपर्यंत राहतो, त्याच्यात बसतो, हवनाला येतो. त्यांनाही तसंच आमचे मारुतराव किरपान देवदास मामा आहेत, यांच्या तीनच घरी बैठक चालायची, बैठक बंद होती, सेवक यायचे नाही. तिथेही निवारण केलं, त्यांना समजावून सांगितलं. रातच्या बैठकीत मला शंभर ते सव्वाशे सेवक होते. म्हणून मला हे म्हणायचं आहे का मार्गदर्शक नुसता पदाचा नसावा आणि मार्गदर्शक त्यांना काहीतरी ज्ञान अमृत करून सेवकाचे मन जिंकणारा असावा आणि त्या योगाला त्या बैठकीला जुळवणारा असावा, तर सेवक जुळू शकतात, नाही तर सेवक कधीच जुळणार नाही. चार वाजले आहेत, उपाध्यक्षा आणि अध्यक्षाचे मार्मिक सांगायला बसलो, सायंकाळ होईल आणि तुम्ही एकही उठणार नाही, म्हणून मी वेळेचे भान ठेवून आपल्या शब्दाला विराम देतो. आणि बोलण्यामध्ये कोणाला खंतही वाटली असेल, चुकीचं बोललो नाही तर माफीच घडून मागू, तरी तुम्ही सेवक माझ्यापेक्षा वरिष्ठ झालेल्या शब्दाला कोणी चुकी झाली असेल तर मला.